कोयनानगर पोलीस स्टेशनमध्ये पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. नवजा गावातील एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीने बोंद्री गावातील एका अल्पवयीन मुलावर हा पोस्को अंतर्गत गुन्हा कोयनानगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केला असून या अल्पवयीन मुलाला कोयनानगर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सविस्तर माहिती अशी की चार सहा दोन हजार चोवीस रोजी अल्पवयीन पीडित वय पंधरा वर्षे पाच महिन्यापूर्वी ही तिच्या राहत्या घरात राहत एकटी राहत असताना तिचा नातेवाईक आत्तेभाऊ विधी संघर्षित बालक याने पीडितेच्या घरामध्ये प्रवेश करून पीडित हिच्यासोबत जबरदस्तीने बलात्कार केला आहे, अशी अल्पवयीन पीडित मुलगी हिची तक्रारी असून कोयनानगर पोलीस ठाणे येथे भारतीय दंड विधानसहित पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी पाटण विभाग विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कोयनानगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शितोळे करत आहेत. निपक्ष पातळीने यामधील चौकशी करून आरोपीस कठोरात कठोर कारवाई व्हावी असे जनतेतून बोलले जात आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.